मंडळी, कारलं म्हटलं की बहुतेक जणांच्या न आवडीचा पदार्थ आहे, पण जर का तुम्ही या पद्धतीने बनवाल तर लहान मुलंसुद्धा इतके आवडीने खातील की विचारूच नका. पुन्हा पुन्हा बनवून नक्की खातील या पद्धतीने जर बनवून तुम्ही त्यांना खायला दिलं तर. तर अगदी सोप्या पद्धतीने मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे आणि दिसायला अगदी फिशसारखे दिसतात, पाहू शकता. खूप छान अशी लागते, नक्की या पद्धतीने बनवा. रेसिपी सुरू करण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला वेळ न घालवता सुरुवात करूयात. तर इथे मी पाव किलो कारले घेतलेले आहे आणि छोट्या साईजची मिळतात ना ती घेतलेली आहे. ह्यामध्ये मोठी साईज पण कारल्यांची मिळते. तर अशी कोवळी कोवळी कारली मी पाहून आणलेली आहे बाजारातून. आता याला काय करायचं आहे आपल्याला मधून काप करून घ्यायचं आणि त्यामधल्या बिया काढून घ्यायचं आहे. हे पाहू शकता या पद्धतीने. आणि ह्या बिया काढून घ्यायच्या, कारण की कारल्याचा कडवटपणा खूप जास्त असतो, तो बियांमध्ये जास्त असतो. तर या पद्धतीने सगळे कट करून घेतलेत मी. आणि आता त्यामध्ये आपल्याला असं मीठ चोळून घ्यायचं, जेणेकरून कारली जी आहे ती अजून कमी कडू होतात. तर या नक्की टिप फॉलो करा. तर सगळ्या कारल्यांना असं आतमध्ये मीठ चोळून घेऊया आणि चव पण खूप छान लागते. तर आपल्याला मसाला तयार करायचा आहे, त्यासाठी इथे मी खोबरं घेतलं आहे, शेंगदाणे घेतलेत, लसूण घेतलं आहे, धणे घेतलं आहे, जिरं घेतलं आणि लाल तिखट घेतलं आहे. हे सगळं भाजून घेतलेलं आहे मी, लसूण सोडून सगळं भाजून घेतलेलं आहे. तर याला आता मिक्सरमध्ये पूर्णपणे एकत्रच वाटून घ्यायचं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर प्रत्येकाची बनवायची पद्धत वेगवेगळी असते. तर थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता याला आपण थोडं पाणी घालून वाटून घेऊयात. तर थोडंसं पाणी घालून मी इथे या पद्धतीने पाहू शकता, खूप जास्त असं बारीक नाही केलं आहे. तर या पद्धतीने दाखवते मी तुम्हाला, असं वाटण तयार करून घ्यायचं. तर काही जण सुका मसाला तयार करतात आणि नंतर भरतात, तर या पद्धतीने नक्की बनवा. आता मीठ पण चांगलं त्याच्यामध्ये मुरलेलं आहे कारल्यामध्ये. आता हा मसाला जो आहे तो असा चमच्याने किंवा हाताने असा त्यामध्ये पूर्णपणे भरून घ्यायचा. तर सगळ्या कारल्यामध्ये आपण असा मसाला पूर्णपणे भरून घेऊयात. तर या पद्धतीने सगळ्या कारल्यांमध्ये मी मसाला भरून घेतला आहे. आता आपल्याला फोडणी द्यायचं, तर ते इथे मी पॅनमध्ये गरजेनुसार तेल घालते. त्यानंतर त्यामध्ये मोहरी आणि जिरे घालून घ्यायचं. जिरी मोहरी घातली की यामध्ये थोडासा कांदा लसूण मसाला घालायचा, हळद घालायची आणि यामध्ये थोडंसं हिंग पण घालून घ्यायचं. कढीपत्ता घालूयात आणि चांगलं मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये आपण भरलेली कारली आपण त्यामध्ये टाकून घेऊयात. तर आपल्याला अजिबात पाण्याचा वापर न करता ही कारली अशीच तेलामध्ये शिजवून घ्यायची, अगदी छान लागतात. आता याला असं बाजूला करूयात आणि उरलेला मसाला जो आहे तो असा मध्ये टाकून घेऊयात.
तर पूर्णपणे मसाला पण असं तेलामध्ये मिक्स करूयात. अगदी छान दिसतात आणि आपण फिश जसे फ्राय करतो ना अगदी तसेच दिसतात पूर्ण रेसिपी तयार झाल्यानंतर. तर मीठ आपण ऑलरेडी टाकलेलं आहे, त्यामुळे मीठ टाकायची काहीच गरज नाही. आणि पूर्ण मसाला मी एकत्र केला आहे त्यामध्ये. आता याला आपण झाकण ठेवून शिजवून घेऊया. एक 15 मिनिटानंतर हे पाहू शकता आपली कारली जी आहे ती अगदी छान अशी मस्त खालून पाहू शकता अशी थोडीशी लागलेली आहेत ना तेलामध्ये, खूप छान अशी थोडीशी क्रिस्पी झालेत खालून आणि मसाला पण त्यामध्ये खूप छान असा क्रिस्पी झालेला आहे पाहू शकता. तर दोन्ही साईडनी मस्त मी एकदा एका साईडने झाकण काढून उलटून घेतली होती. तर आता यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि तुम्हाला पण समजलं असेल पाहूनच की किती छान झाली असेल कारल्याची भाजी. तर ही आहे भरलेली कारली. नक्की या पद्धतीने ट्राय करा आणि कमेंट्स करून मला नक्की सांगा की कशी झाली आहे ते. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. हे पाहू शकता किती मस्त दिसतंय आणि मस्त ही कारलं तुम्ही बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबर पण खाऊ शकता. अगदी मस्त असं दिसतंय. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया असंच एका छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.